नमस्कार सर्वांना. आजचा मेनू आपला इतका टेस्टी आहे की चिकन बिर्याणीला सुद्धा मागे टाकेल असा हा सोयाबीनचा भात किंवा याला सोयाबीन बटाट्याचा pulao म्हणू शकता. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धी वाटी सोयाबीन घेतलेले आहेत. सोयाबीन म्हणजे सो सोया चंक्स किंवा सोया वडीसुद्धा याला म्हटलं जातं. तर आपण इथे सोया वडी घेतलेली आहे आणि या सोयावडीला आपल्याला अगदी उकळत्या पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. साधारण पाच मिनटं इतकं आपण याला भिजत ठेवूया. यामध्ये मी उकळतं पाणी घातलेलं आहे. थोडंसं आपण याला हलवून पाच मिनिटासाठी बाजूला ठेवून देऊया. सोयाबीन भिजत आहे तोपर्यंत आपण दुसरी तयारी पाहूया. इथे एक मी पातेलं घेतलेलं आहे आणि यामध्ये मी बासमती मिनी मोगरा हा तांदूळ घेत आहे. तर रोजच्या वापरातला कुठलाही तांदूळ आपण इथे वापरायचा आहे. एवढंच नव्हे तर इथे तुम्ही बासमती तांदूळसुद्धा वापरू शकता किंवा रोज खाण्यात येणारा कुठलाही तांदूळ. तर बासमती मिनी मोगरा इथे दीड वाटी इतका घेतलेला आहे. वाटीची साईज आपल्या अंदाजानुसार कमी किंवा अधिक ठरवायची आहे. तर हा तांदूळ दोन तीन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याच वाटीने एक वाटी इतकं मी पाणी घालून याला पाच मिनिटासाठी बाजूला ठेवणार आहे. तांदूळ आपल्याला जास्त वेळ भिजवायची आवश्यकता नाही. बाकीची तयारी करेपर्यंतच आपल्याला हा तांदूळ पाण्यामध्ये राहून द्यायचा आहे. तर यामध्ये आपले साधारण पाच एक मिनिटं जाऊ शकतात. आता इथे मी काही मसाले घेतलेले आहेत. तर मसाल्यांमध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा मीठ आहे किंवा मग चवीनुसार मीठ, एक चमचा घरचा काळा मसाला किंवा घरचं साठवणीचं तिखट आहे, त्याचबरोबर रंगाची लाल मिरची पावडर आहे आणि एक चमचा धने पावडर आहे. तर सध्या एवढे मसाले आपल्याला पुरेसे आहेत. आणि त्यानंतर काही खडे गरम मसाले आपल्याला इथे लागणार आहे, ज्यामुळे आपली बिर्याणी किंवा आपला भात बिर्याणीपेक्षा कमी लागणार नाही. तर इथे दोन दालचिनीचे तुकडे, एक स्टार फुलचा तुकडा, एक हिरवी वेलची, चार पाच काळी मिरी, दोन लवंगा आणि अर्धा चमचा इतकं शाही जिरं घेतलेलं आहे. तर एवढ्या गरम मसाल्यामध्ये अजून एक पदार्थ आपला राहिला आहे, तो म्हणजे तेजपत्त्याचं पान. तर एक तेजपत्त्याचं पानही मी यामध्ये घेतलेलं आहे. आता इथे सोयाबीन आपलं सोयावडी म्हणजे चांगली भिजून झालेली आहे. आता काय करायचं आहे, यातलं पाणी जे आहे ते आपल्याला पिळून काढायचं आहे. पिळून आपण हे सोयाबीन बाजूला ठेवून देऊया. आता ही बिर्याणी म्हणू शकता किंवा हा भात आपण कुकरमध्ये करणार आहोत, यामुळे एकदम झटपट होणार आहे. म्हणजे भूक लागल्या लागल्या आपल्याला एक दोन शिट्ट्यामध्ये आपला भात तयार असणार आहे. तर कुकर गरम झाल्यानंतर यामध्ये मी अंदाजानुसार तेल घातलेलं आहे. साधारण छोट्या दोन पळ्या इतकं तेल घातलेलं आहे. तेल गरम झा झालं की यामध्ये घेतलेले सर्व खडे मसाले घालून छान परतून घ्यायचे आहेत. गॅस कमीच असावा. या गरम मसाल्यातून एक मस्त सुगंध यायला लागला की यामध्ये आपल्याला घालायचा आहे कांदा. तर एक मोठ्या आकाराचा एक चौकोनी तुकड्यांमध्ये मी हा कांदा कट केलेला आहे. तर आडवा उभा कसाही चिरू शकता, काहीच फरक पडत नाही. कांदा घालून आपण छान ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊया. अगदीच काळा न करता फक्त हा ट्रान्सपरंट किंवा मग थोडासा ब्राउनिश झाला तरी चालणार आहे. तर कांदा आपला खूप छान परतून झालेला आहे. आता यामध्ये आपला मेन घटक घालायचा आहे, म्हणजे एक मेन पदार्थ.
इथे आहे आलं, लसूण, कोथिंबीर, मिरची याचा ठेचा. तर हे सगळे मसाले आपल्या अंदाजानुसार घ्यायचे आहेत किंवा भाताच्या क्वांटिटीनुसार घ्यायचे आहेत. तर मी माझ्या गरजेनुसार हा ठेचा करून घेतलेला आहे. हा ठेचा यामध्ये घालून हा सुद्धा कमी गॅसवर मस्त सुगंध येईपर्यंत परतून घ्यायचा आहे, याचा सगळा कच्चेपणा दूर होईपर्यंत. आता मस्त हा मसाला परतून झालेला आहे. यामध्ये पिकलेला एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, तो घालायचा आहे आणि हा टोमॅटोही मस्त छान परतून घ्यायचा आहे आपल्याला साधारण दोन मिनिटापर्यंत. टोमॅटोही हे मसाल्यांबरोबर छान परतून झालेला आहे. आता यामध्ये घालायचे आहेत कोरडे मसाले. जेही मसाले आपण घेतलेले आहेत ते सगळे मसाले यावेळी घालायचे आहेत आणि पुन्हा एकदा दोन मिनिटांसाठी छान परतून घ्यायचं आहे. हे मसालेसुद्धा चांगले परतून झालेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एक ठेचा करून घेतला होता ना, त्यामध्ये काही थोडासा मसाला राहिला होता, तर अगदी थोडंसं पाणी घालून हिसळून या मसाल्यांमध्ये घातले. यामुळे काय होईल, हा सगळा कोरडा पडलेला मसाला एकजीव होईल आणि टोमॅटोही यातला छान मऊ होईल, ज्युसी होईल. ही एक छान ग्रेव्ही तयार झालेली आहे आपली. आता यामध्ये काय करायचं आहे, घरातलं थोडंसं हलकंसं आंबट असलेलं दही किंवा मग ताजं दही वापरलं तरी चालणार आहे. तर अर्धी वाटी इतकं मी यामध्ये दही घातलेलं आहे. दही घालून या ग्रेव्हीमध्ये छान मिक्स करायचं आहे आणि दोन तीन मिनटं याला परतत राहायचं आहे. दही आणि हे सर्व मसाले मस्त एकजीव झालेला आहे आणि यातून तेलही सुटलेलं आहे. दोन तीन मिनटं मी याला छान परतून घेतलेलं आहे. सुगंधही अप्रतिम येत आहे. आता यावेळी मी या ग्रेव्हीमध्ये सोया चंक्स आणि एक मोठ्या आकाराचा बटाटा मोठ्या तुकड्यांमध्ये कट केलेला आहे, स्वच्छ धुतलेला आहे. सोयाबीन वडी आणि बटाटा एकत्रच घालून पुन्हा एकदा याला छान परतून घ्यायचा आहे. आता इथे आपली ग्रेव्ही किंवा भाजी तयार झालेली आहे. आता धुवून बाजूला ठेवलेला तांदूळ यामध्ये आपण घालणार आहोत. तर भिजवताना जे पाणी होतं त्या सकटच आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तांदूळ घातल्यानंतर सुद्धा आपण एक दोन मिनटं या तांदळाला ग्रेव्हीमध्ये छान परतून घेऊया. म्हणजे यात असलेली ग्रेव्ही आणि थोडंसं ऑइल असल्यामुळे काय होतं, तांदळाला एक छान शाईन येते आणि मस्त चकाकी येते. शिजल्यानंतरही छान चकचकीत हा तांदूळ राहतो. यासाठी आपल्याला कमीत कमी दोन मिनटं परतून घ्यायचं. दीड वाटी तांदूळ घेतला होता तर साधारण दोन वाट्या सारख्याच वाटीने पाणी घातलेलं आहे. दीड वाटीला दीड वाटी इतकं पाणी घातलं तरी चालतं, पण थोडासा मऊ भात हवा यासाठी मी दोन वाट्या इतकं पाणी घातलेलं आहे. त्याचबरोबर एक चमचा वरून साजूक तूप घालायचं आणि आपल्या कुकरच्या अंदाजानुसार याच्या शिट्ट्या घ्यायच्या. तर मी चार शिट्ट्या करून हा छान भात शिजवून घेणार आहे. आपण तांदूळ कुठला वापरत आहोत, जुना किंवा नवा तांदूळ किंवा मग कुठल्या क्वालिटीचा तांदूळ वापरत आहोत त्यानुसार सुद्धा पाण्याचा अंदाज ठरू शकतो. आणि शिट्ट्या आपल्या कुकरला जितक्या शिट्ट्या लागतात तितक्या करून घ्यायच्या आहेत. चार शिट्ट्यांमध्ये मी हा भात शिजवून घेतलेला आहे आणि याचा पूर्णपणे प्रेशर गेल्यानंतरच मी खोललेला आहे, इथे पाहू शकता. आणि मस्त मऊ आणि मोकळा मोकळा सुद्धा हा भात झालेला आहे. आता काय करायचं आहे, बाजूबाजूने याला सेपरेट करायचं आहे. आणि इथे पाहू शकता एक शीत आपण इथे दाबून पाहूया.
आणि पाहू शकता आपला भात छान मऊ शिजलेला आहे, जास्त लगदाही झालेला नाही आणि मोकळा मोकळा सुद्धा झालेला आहे. तर एकदा माझ्या पद्धतीने हा सोयाबीनचा pulao किंवा भात नक्की ट्राय करून बघा.